अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
वकील संघाच्या अडचणी सोडवण्यासाठी आपण मला सेवा करण्याची संधी दिली. तुमच्या अडचणी सोडवण्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न केले असून त्या प्रयत्नातून न्यायालयाच्या इमारतीचे काम सध्या प्रगतीपथावर आहे. वकील संघाच्या यापूर्वीच्या अडचणी मागील 5 वर्षात पूर्ण झाल्या असून राहिलेल्या अडचणी पूर्ण करण्यासाठी आपण मला पुन्हा निवडून दिले याची मला जाणीव आहे. आपल्या अडचणी सोडवणे हे माझे कर्तव्य असून बार असोसिएशनच्या अडचणी सोडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे, अशी ग्वाही आमदार आशुतोष काळे यांनी कोपरगाव वकील संघाला दिली आहे. कोपरगाव बार असोसिएशनच्या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा आमदार आशुतोष काळे यांनी सत्कार करून त्यांना शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी ते बोलत होते. ते पुढे म्हणाले की वकील न्यायव्यवस्थेचा कणा असून हा कणा मजबूत ठेवण्यासाठी व वकील संघाच्या अडचणी सोडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे. कोपरगाव बार असोसिएशनची उत्कृष्ट परंपरा आहे. ही केवळ वकिलांची संघटना नसून ती कोपरगाव शहराच्या न्यायिक व सामाजिक प्रगतीचा महत्त्वाचा स्तंभ आहे. नागरिकांमध्ये न्यायाविषयी विश्वास निर्माण करणे ही काळाची गरज आहे आणि यासाठी वकील बांधवांची भूमिका अत्यंत महत्त्वाची असून समाजासाठी, सामान्य माणसासाठी आणि न्यायासाठी आपण सतत झटत राहावे. कोपरगाव बार असोसिएशन ही न्यायव्यवस्थेचा महत्त्वाचा आधारस्तंभ असून नवीन पदाधिकारी बार असोसिएशनच्या सामाजिक जबाबदाऱ्या आणि प्रभावीपणे पार पाडतील असा विश्वास यावेळी आमदार आशुतोष काळे यांनी व्यक्त केला. यावेळी नवनिर्वाचित अध्यक्ष ॲडव्होकेट शरद गुजर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट महेश भिडे, महिला उपाध्यक्ष advocate Savita Kadam Pol, secretary advocate Paresh Daga, सह सेक्रेटरी ॲडव्होकेट महेश जाधव, खजिनदार ॲडव्होकेट नितीन गिरमे, माजी अध्यक्ष advocate Ashokrao Wahadne, advocate Bhaskarrao Gangavane, advocate Vidyasagar Shinde, advocate M S Khilari, advocate P S Chandgude, advocate S G Jamdar, advocate Sau Charushila Dhonde, advocate Sau Deshmukh, advocate S D Raktate, advocate D D Ugale, advocate Atish Agwan, advocate Manoj Kadu, advocate S B Lohkane, advocate M P Yewale, advocate S P Kham, advocate D D Pol, advocate R N Pingale, advocate Suyog Jagtap, advocate G M Gursal, advocate V G Kajale, advocate Pratap Nimbalkar, advocate S M Mokal आदींसह वकील बांधव उपस्थित होते.
पदाधिकारी यांचा सत्कार आणि एक सदिच्छा भेट म्हणून आपल्या कोर्टामध्ये या ठिकाणी उपस्थित झालो. या निमित्ताने नवनिर्वाचित अध्यक्ष ॲडव्होकेट गुजर साहेब, advocate Pol madam, secretary advocate Dagaji, advocate Mahendraji Jadhav, advocate Nitinji Girme आणि तसेच आपले मावळते अध्यक्ष ॲडव्होकेट वहाडणे साहेब आणि त्यांची पूर्ण कमिटी यांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. आणि त्याचबरोबर ज्या लोकांनी या निवडणुकीमध्ये मनाचा मोठेपणा दाखवून, आता कोणी कोणी घेतलं मला माहीत नाही, त्या सर्वांचे मी आभार मानतो. एक चांगला पायंडा आपण या निमित्ताने चालू केला. पूर्ण वकील संघाची निवडणूक आपण बिनविरोध पार पाडली आणि एक नवीन आणि तरुण सर्व सदस्य यांना काम करण्याची संधी या ठिकाणी उपलब्ध करून दिली. आपण सर्वांनी गेल्या वर्षी जी काही निवडणूक झाली याच्यामध्ये मला पुन्हा एकदा काम करण्याची संधी उपलब्ध करून दिली आणि ज्या अपेक्षा आपल्या मागच्या काळामध्ये होत्या त्या काही प्रमाणामध्ये मला सोडवण्यामध्ये यश मिळालं, म्हणून आपण ही संधी दिली असावी असं मी मानून पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आपल्या या दुसऱ्या पंचवार्षिकची सुरुवात मी केलेली आहे. आणि याच्यामध्ये पण आपले प्रश्न जे काही राहिलेले आहेत ते राहिलेले असतील याचं पण काम करण्याची सुरुवात मी त्या ठिकाणी केलेली. प्रामुख्याने आपण जे काही सांगितलेलं आहे का सहकार न्यायालय असेल किंवा लिफ्टची या बिल्डिंगची गरज असेल, पुढे जाऊन जरी इमारत झाली या इमारतीचा वापर होत असताना सिनियर लोकांचा विचार करता लिफ्टची गरज भविष्यामध्ये भासणारच आहे, त्याच्यामुळे त्याचाही पाठपुरावा असेल किंवा आता नव्याने खिलारी भाऊसाहेब म्हटले बा दोन इमारत कनेक्ट करण्याचा जर विषय तर ते तपासून बघावं लागेल, मला त्याच्यातली कल्पना नाही, पण ते जर शक्य झालं तर ते देखील करण्याचा विचार किंवा ते देखील करण्याचा आग्रह शासनाकडे धरून आपणही आपल्या जे काही जज यांच्या माध्यमातून मागणी जर केली तर त्याला लोकप्रतिनिधी म्हणून पण आणि जज म्हणून पण किंवा कोर्ट म्हणून पण त्याला सहमती राहील आणि तो पाठपुरावा मी त्या ठिकाणी करेल. एक चांगला म्हणजे तिसऱ्या मजल्यावर म्हणा किंवा दुसऱ्या मजल्यावर कुठे जिथे योग्य वाटेल तिथे ते जर केलं तर निश्चितपणाने ज्येष्ठ मंडळींना जो काही त्रास, खाली या परत वरती जा, वरतून परत खाली या दुसरीकडं, तो त्रास कमी होईल. तर निश्चितपणाने त्याचाही तपासून तोही विचार करू असं असले तर तो सोडवण्याचा प्रयत्न मी सातत्याने करतच असतो. काही प्रश्न राहिले असतील तर निश्चितपणाने आपण सर्वांनी मला ते लक्षात आणून दिले, वेळच्या वेळी आणून दिले तरी त्याच्यात कुठल्याही प्रकारचं काही गैर मला वाटणार नाही. कारण शेवटी जी काही जबाबदारी आपण दिलेली ही जबाबदारी पार पाडत असताना जे काही काम करणं अपेक्षित आहे ते प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न मी सातत्याने करत असतो. काही कामाच्या व्यापामुळे पुढे मागे होत असेल, पण जे काही करत असतो ते प्रामाणिक करत असतो, त्याच्यात कुठेही काही चुकीचं मला वाटणार नाही. एवढंच या निमित्ताने आपल्या सर्वांना सांगू इच्छितो. आपले काही राहिलेले प्रश्न असतील ते देखील, आता पाण्याचा प्रश्न भाऊसाहेबांनी सांगितलं, तर अगोदरच आपले बंधारे भरलेले डाव्या कालव्यावरचे, आणि आपण जे सांगितलं का चाऱ्या सोडण्याचा प्रोग्राम नाही, तर यायच्या अगोदरच मी इंजिनियरला आता सूचना दिल्या का तुम्हाला थोडा त्रास होईल, फिरावं लागेल, परंतु जे काही ओव्हरफ्लोचं पाणी आहे त्या चाऱ्यांनी पण जाऊ द्या, वॉटर टेबल मेंटेन राहील. शेतकऱ्यांना जे काही आता पाऊस नाहीये, स्प्रिंकलर लावायची गरज पडते किंवा ड्रिप लावायची गरज पडते, त्यासाठी शेवटी पाणी असलं, वॉटर टेबल मेंटेन राहिला तर ते पाणी उपलब्ध त्यांना त्या ठिकाणी होऊ शकेल, लोनही त्या ठिकाणी भरू शकतील. आणि ठीक आहे, आता फॉर्म भरण्याचा विषय असेल याला फार विलंब लागतो, ते चालू चालू याच्यामध्ये पावसाचंच पाणी, हे काही धरणामध्ये साठवलेलं पाणी नाही का ज्याला फॉर्म भरून बुवा तुम्हाला काही वेगळं करायची गरज आहे. त्यामुळं ओव्हरफ्लोचं पाणी आहे, त्या पद्धतीने आपण सर्वांनी थोडंसं 7 नंबर फॉर्मकडे दुर्लक्ष करून चालू चालू शेतकऱ्यांना त्या ठिकाणी पाणी द्यावं, जेणेकरून उभे पिकांना जीवदान त्या ठिकाणी मिळेल. तुम्ही शेतकरी, आम्ही म्हणजे शेतकऱ्याचा प्रतिनिधी म्हणूनच या ठिकाणी कारखाना असेल किंवा मतदारसंघातील सर्व शेतकऱ्यांचा विचार करून त्या त्या गोष्टी वेळच्या वेळी आम्ही सांगत असतो. त्याच्यामध्ये कुठलीही शंका जरी वाटली तर आपण निश्चितपणे मला सांगत राहा, लक्षात आणून द्या, कुठेही काही चुकीचं वाटणार नाही, एवढंच या निमित्ताने सांगतो. आपल्या सर्वांना, आपल्या सर्व नवीन पदाधिकाऱ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. ज्या पद्धतीचा इतिहास म्हणा किंवा परंपरा आपल्या या बारची आहे आणि ज्या पद्धतीचं कामकाज मागच्या पदाधिकाऱ्यांनी केलेलं आहे त्या पद्धतीचं कामकाज आपल्या सर्वांकडनं अपेक्षित आहे. पुढच्या या वर्षभरामध्ये बारच्या विविध उपक्रम राबवण्यामध्ये निश्चितपणे आपण एक वेगळेपण, एक नवीन सदस्य म्हणून किंवा तरुण सदस्य म्हणून या पूर्ण वर्षभरामध्ये आणाल अशी अपेक्षा आपल्याकडनं करतो. कधी आपल्याला काही गरज पडली मला हक्काने सांगा, आपल्यासाठी निश्चितपणे उभं राहील, एवढा शब्द पुन्हा एकदा आपल्याला या निमित्ताने देतो आणि अभिनंदन करून माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
तर आशुतोष दादा काळे यांनी आपल्या कोपरगाव वकील संघास सदिच्छा भेट दिली, त्याबद्दल मी सर्व बारच्या वतीने आणि आमच्या नवीन निर्वाचित पदाधिकाऱ्याच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत करतो.
प्रत्येक सदस्यांनी बारमधल्या किंवा वकिलांच्या ज्या अडचणी आहेत त्या आता मांडलेल्याच आहे. प्रश्न राहिला आहे तो इथं आता लिफ्टचा तिसऱ्या मजल्यावर जाण्यासाठी जी अडचण होती, परंतु परवा PDJ madam आल्या आणि त्यांनी सांगितलं का ते प्रपोजल पण पुढं पाठवलेलं आहे लिफ्ट संदर्भातलं. दुसरा प्रश्न असा आहे आपला का सहकार न्यायालय संदर्भातला जो प्रश्न आहे, वाडणे साहेब अध्यक्ष असताना त्यांनी नगरला जाऊन आपले प्रधान जिल्हा न्यायाधीश यार्लागड्डा साहेब आहे, त्या मोजणीचा जो खर्च होता 6.5 लाख रुपये, त्या संदर्भात त्यांच्याशी चर्चा करून ती फी पण नामंजूर केली आहे. म्हणजे आता तो प्रश्न, ती फाईल आता नाशिकला विभाग आयुक्त कार्यालयात गेली, तरी आपल्याही त्या संदर्भात आमदार या नात्याने आपल्याला पाठपुरावा करावा लागणार आहे. तिथून फाईल पुढं मंत्रालयात गेल्यानंतर लवकरच सहकार न्यायालयाच्या जागेचा प्रश्न सुटून तिथेही ह्या जी आपली जी नवीन इमारत चालू आहे त्या सारखेच सहकार न्यायालयाची एक इमारत होण्यासाठी आपण मदत करावी असे बारच्या वतीने मी विनंती करतो. तसंच समोरचं जे बिल्डिंगचं काम चालू आहे ते पण प्रगतीपथावर चालू आहे. आपण म्हटलं का कार्यक्रम काम थोडं स्लो दिसतंय, पण काम आहे त्या पद्धतीत चालू आहे. त्यात आमची अजून एक आपल्याकडे मागणी राहील की आम्हाला बिल्डिंग तयार झाल्यानंतर वेल फर्निश्ड पाहिजे, म्हणजे त्याच्यात फर्निचर पाहिजे, जेणेकरून बिल्डिंग तयार झाली आणि तिचं लोकार्पण होण्यापेक्षा जर त्या होण्यापूर्वीच पूर्ण बिल्डिंगमध्ये फर्निचर वगैरे जर झालं आहे तर ते एक बारच्या आणि वकिलांच्या दृष्टीने आणि बेंचच्या दृष्टीने योग्य राहील. या सर्व मागण्या आमच्या आहेत त्या आपण पाठपुरावा करशाल अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो आणि आपण आलात, आमचा सत्कार केला त्याबद्दल आपले आम्ही आभार मानतो आणि थांबतो.
देखील तो पायंडा या ठिकाणी ठेवलेला आहे आणि यावर्षी देखील आमदार साहेबांनी या ठिकाणी येऊन सर्व सदस्य जे आहेत त्यांचा या ठिकाणी सत्कार या ठिकाणी केलेला आहे. त्याबद्दल प्रथमतः मी त्यांचं कौतुक तर करतोच, परंतु टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत देखील करतो. या ठिकाणी आमदार म्हटल्यानंतर पूर्ण तालुक्याचं लक्ष त्या ठिकाणी असतं आणि आमदाराला देखील पूर्ण तालुक्यावर लक्ष या ठिकाणी ठेवावं लागतं. त्याप्रमाणे आमदारांनी या ठिकाणी आपल्या वकील संघाचं जर बघितलं तर पूर्ण वकील संघामध्ये ज्या ज्या अडचणी आजपर्यंत आलेल्या आहेत त्या अडचणींचं निरसन या ठिकाणी प्रत्येक वेळीस आमदारांनी या ठिकाणी केलेलं आहे. आत्ताच डागा साहेबांनी सांगितलं की मागच्या वर्षीचं जे मोजणीचा जो इश्यू होता सहकार कोर्टाचा, तो देखील आपण मागच्या पंचवार्षिकमध्ये वाढणे साहेबांच्या काळामध्ये ते सोडवला. त्यामुळे मी नक्कीच म्हणेल की आता बिल्डिंगचं काम चालू आहे. बिल्डिंगचं काम प्रगतीपथावर आपण असल्याचं दरवेळेस या ठिकाणी आल्यानंतर आपण त्या ठिकाणी गेल्याशिवाय राहत नाही. नक्कीच त्याचा जो पिरियड जो दिलेला आहे त्या पिरियडमध्ये त्यांनी ते काम करावं अशी मी आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा या सर्व कोपरगाव वकील संघातर्फे आपण या ठिकाणी आलात, या सर्व सदस्यांचा आमचा या ठिकाणी सत्कार केलात, त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
तसेच नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यासाठी सन्माननीय आमदार या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. त्यांचे प्रथम तर मी वकील संघाच्या वतीने सहर्ष स्वागत करतो.
गेल्या 5 ते 10 वर्षापासून आपण बघतोय की कोपरगाव तालुक्याच्या अनेक समस्या होत्या. त्याच्यातली एक समस्या म्हणजे आपली न्यायालयीन इमारतीची एक समस्या होती. पोलीस स्टेशनची शेजारीच आपण बघतोय की क्वार्टरची समस्या होती आणि शहरातले रस्ते असतील, निवडणुकीच्या काळात दादा ज्यावेळेस आले तर त्यावेळेस आपण अनेकांनी बोलून दाखवलं होतं शहरातल्या वकिलांनी की पाण्याची समस्या असेल, त्या देखील समस्या दादांनी या ठिकाणी वचन दिलं होतं व आज आपण त्या समस्या सुटत आल्या आहे व आपल्या बिल्डिंगचं देखील काम होत आलं आहे. त्याच्यामुळे प्रथम तर मी वकील संघाच्या सदस्यांचं या ठिकाणी विनंती करतो की आपण टाळ्या वाजून या ठिकाणी दादांचं अभिनंदन करावं की त्यांच्या रूपाने आज आपण बघतोय की शहरातल्या समस्यांसोबत आपल्या देखील समस्या कुठेतरी सॉल्व्ह होत आहे. आजच्या निमित्ताने दादा मी तुम्हाला सांगू इच्छितो की सहकार न्यायालयाची इमारत तर होणारच आहे, पण ज्युनियर बंधूंचं आमचं खूप दिवसाची मागणी आहे की वकिलांना चेंबर्स या ठिकाणी नाही आहे. मग आता निश्चितच इमारत होती दादा, तर एक ज्युनियर बंधूंसाठी जर चेंबरचं काम झालं तर निश्चितच सर्वांना एक प्रॅक्टिससाठी बसायची जागा होईल आणि तो देखील एक मुद्दा आपल्याकडून सहज एक सॉल्व्ह होण्यासारखा आहे. तसंच दादा पुढचे एक दोन मुद्दे मी महत्त्वाचे सांगू इच्छितो दादा की जे आपण विधानसभेत मांडणे गरजेचे आहे. जसं बघतो जन्ममृत्यूचं जे प्रमाणपत्र होतं, पूर्वी त्या केसेस या कोर्टात चालल्या जायच्या, परंतु राज्य सरकारने त्या ठराव करून किंवा जे काही आपलं विशेष अधिवेशन घेऊन ते तहसीलदारकडे त्या ठिकाणी दिलेले आहे दादा. तर मग त्याच्यामुळे वकील लोकांच्या बऱ्याच समस्या तयार झाल्या आहेत, त्या प्रश्नात देखील आपण लक्ष घालणं गरजेचं आहे. तसंच दादा मागच्या वेळेस आम्ही उपोषण केलं होतं की ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट आहे की त्याची देखील गरज आहे दादा, की आपण पेपरला वाचलं असेल की श्रीरामपुरात एका वकिलांवर हल्ला झाला आहे. मग आमची फक्त वकील संघ म्हणून आपल्याकडे एक मागणी आहे की हे दोन मुद्दे आपण विधानसभेत मांडावे की जेणेकरून कुठेतरी या विषयाला चालना मिळेल. कारण की आपण बघतो की राज्याचे आपले गृहमंत्री, मंत्री, मुख्यमंत्री हे देखील वकील आहेत, त्याच्यामुळे निश्चितच त्यांना देखील जाण आहे वकिलांच्या समस्येबाबत. आणि आता असं झालंय दादा की संख्या वाढती वकिलांची, तसेच क्राईम हा बाहेर घडतोय तसंच तो वकिलांच्या बाबतीत देखील घडतोय, त्याच्यामुळे ह्या दोन्ही गोष्टी गांभीर्याने घेणं गरजेचं आहे. तसेच मी एक दादांचा व आपल्या सगळ्यांचा दुवा व आपला एक मित्र या नात्याने मी आपल्याला सांगू इच्छितो की आगामी काळात येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, दादांनी केलेले जे भरभरीत काम आहे त्याकडे आपण दादांकडे विशेष लक्ष देऊन दादांचे जे काही उमेदवार असतील त्यांना आपण मतदानाच्या रूपाने आशीर्वाद देऊन आपला कल त्या बाजूने ठेवा अशी मी दादांच्या वतीने आपल्याला विनंती करतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.